Guys, आम्हाला चहा प्यायचा आहे. दादा थांब त्याला.
गाडी आतीपासून.
काय झालं, चहा नाही भेटली?
संपून गेला.
चहा संपून गेला. हे बघा, प्रतीक दादा चहा प्यायचा होता, पैसे पण दिले, पण चहा गेला संपून. आता परत येईल तेव्हा घेऊ आपण. समर्थकांची आणि कार्यकर्त्यांची गर्दी. आता शेवटची फेरी बाकी आहे आणि या फेरीनंतर मग उमेदवार येतील बाहेर, मग त्यांचं स्वागत केलं जाईल. त्यांच्या स्वागताकरता कार्यकर्ते, त्यानंतर हे मशीन हायड्रोलिक, त्याच्यावरती सर्व पक्षांचे झेंडे आणि हार. आता आम्ही चहा शोधत शोधत आलो इकडे. दादा विचार, आजीला चहा आहे का?
आहे पण तो आणायला गेला.
बरं आहे, पण आणायला गेले. चालेल. गरम असेल ना दादा, व्यवस्थित घे बरं का. पैसे दे आजीकडं. 2024च्या निवडणुकींची आठवण, जेव्हा प्रतीक दादा मोठा होईल त्याला पण आता ही प्रक्रिया कळाली पाहिजे. घ्या सर, धन्यवाद चहा आणल्याबद्दल. तर मित्रांनो, आपण घेऊयात स्वखर्चाने मिळालेला चहा. बरोबर आहे. इकडे उमेदवारांसाठी गाडीची व्यवस्था केली आहे. ओपन जीप आहे, विली, ती पण आपण पुढे व्हिडिओत बघू.
पाणी बाटली ते छोटी.
माझा चहा पिऊन झाला आहे आणि माझ्या ग्लासमध्ये प्रतीक दादाने त्याचा ग्लास ठेवला, त्याला गरम नाही लागत. आता मस्त चहा पितो आहे. गर्दीच्या ठिकाणी असा व्यवसाय करायचा, मस्तपैकी पाणी बॉटल चहा, दुसरा पर्याय नाही इकडे चहा प्यायला, पाणी घ्यायला.
मतांची संख्या आहे 2,37,554.